जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. तर सध्या एक मुद्दा खूप चर्चेत चालू आहे, जो की आहे सुप्रियाताई सुळे यांचा आरक्षणाचा. तुम्ही बघतच असणार आहे. तर त्या मुद्द्यात, त्या मुलाखतीत, एका मुलाखतीत त्यांनी सांगितलं आहे की आरक्षण हे आर्थिक बेसवर असलं पाहिजे, ना की जातीवर आधारित असलं पाहिजे. मला कळत नाही आहे की आपले माननीय आदरणीय सुप्रियाताई सुळे यांनी पॉलिटिक्समध्ये एवढं वर्ष काम केले, चौथी वेळा खासदार बनल्या त्या राष्ट्रवादीतून. तर हा हास्यास्पद मुद्दा कसं काय म्हणजे वक्तव्य कसं काय केलं आरक्षणावरून? अरे आरक्षण ते हे एक जीवदान आहे. मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती यांच्यासाठी एक वरदान आहे का? तर हे बाबासाहेबांनी ज्या अन्याय अत्याचारावर लढा दिला होता ना, त्यांना सवलत भेटत नव्हती, त्यांना हक्क भेटत नव्हता, त्यांना समानता भेटत नव्हती, तर ही गोष्ट देण्याचं काम हे आरक्षण करतं. आर्थिक बेसवर बाबासाहेबांनी आरक्षण हे आपलं संविधानात नाही टाकलं होतं, त्यांनी जाती व्यवस्थेवरच टाकलं होतं, जाती निकषावर टाकलं होतं. त्या अन्याय अत्याचारामुळे ह्या मागासवर्गीयांना राहू किंवा अनुसूचित जाती जमाती राहू, खालचे अस्पृश्य त्यांना मानलं गेलं होतं. त्यांना कुठली संधीच नव्हती, समानताच नव्हती, संधीच नव्हती, शिकण्याचा हक्क नव्हता, कुठलाच काही अधिकार नव्हता. तो अधिकार मिळावा या सगळ्यांना आणि तेही लेवलमध्ये यावं म्हणून आरक्षण हा मुद्दा बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये मंजूर केला होता, ना की तो आर्थिक बेसवर होता. पण मग हे समजत नाही की हे एवढे पॉलिटिक्समध्ये काम केलेले करता आहे ताई, तरी त्यांनी असा मुद्दा का असा मांडलाय आर्थिक बेसवर असलं पाहिजे. आर्थिक परिस्थिती सगळ्यांची आता तर लेवलमध्ये आलेली आहेच, काही क्वचित असेल पण आता लेवलमध्ये आलेली आहे. आज प्रत्येकजण शिक्षण घेते, प्रत्येक जणाला कुठं ना सगळ्या अधिकार आहे. का अधिकार आहे? तर आरक्षणामुळे. काहींना कोणाला मागासवर्गीय असो, अनुसूचित जाती जमाती सगळ्यांना त्या आरक्षणामुळे. आणि तरी तुम्ही कसं म्हणताय की आर्थिक आर्थिक काय, या आर्थिक गोष्टीच भेटत नव्हत्या या जाती विषमतेमुळे, जातीय भेदभावामुळे हा लाभच भेटत नव्हता, सवलतच भेटत नव्हती, त्याच्यामुळे हे आरक्षण निघाले.
आता तुम्ही होते, तुम्ही आहे एक उच्चवर्णीयमधले पैशावाले, तुमची पिढी पिढी पैशावाली, तर तुम्हाला ह्या गोष्टीचं कसं म्हणजे कळणार की आज समानतेसाठी आणि समान संधीसाठी आरक्षणच महत्त्वाचे. ह्याच्यात ह्या अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीयांना कसं काय असं म्हणजे तुम्ही मला कळत नाही. तुम्हाला संविधान माहिती, बाबासाहेब माहिती, मग तरी हा कसं काय तुम्ही एक घेऊ शकताय तुम्ही असं आर्थिक बेसवर? आरक्षण जर नसेल ना तर तो दिवस यायला वेळ लागणार नाही लोकांवर. आरक्षणच समान संधी आणि समान अधिकार देत आहे. बस एवढंच बोलून मी दोन शब्द माझ्या इकडे संपवते. तुम्हाला काय योग्य वाटतं मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. जय भीम, जय शिवराय.